नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमध्ये आपण शिपाई आणि हमाल हा पेपर घेतलेला आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक ई बुक आहे. त्या ई बुकमध्ये आपण अतिसंभाव्य आणि क्वालिटी प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्या ई बुकची प्राइस फक्त 99 रुपये आहे. ते सर्वांनी एकदा घ्यायला पाहिजे आणि अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्राच्या अतिपश्चिमेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्याच्या अतिपश्चिमेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 पालघर हा जिल्हा महाराष्ट्राच्या अतिपश्चिमेकडचा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाराष्ट्रामधील अस्तंबा हे महत्त्वाचे शिखर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्र राज्यामधील अस्तंबा हे महत्त्वाचे शिखर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अस्तंबा हे शिखर नंदुरबार या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, पुणे ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? पुणे ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 पुणे ते मुंबई यांच्या दरम्यान बोर घाट लागतो. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, गायखुरी व अंबागडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गायखुरी व अंबागडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे गायखुरी आणि अंबागडचे डोंगर महाराष्ट्रामध्ये भंडारा जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉबेरी लागवडीसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये स्ट्रॉबेरी लागवडीसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? तर स्ट्रॉबेरी लागवडीसाठी महाबळेश्वर ठिकाण हे खूप जास्त प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, पुणे जिल्ह्यामध्ये सह्याद्री पर्वतामध्ये भीमाशंकर या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? भीमाशंकर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 भीमा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, नळगंगा, काटेपूर्णा, बाणगंगा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? नळगंगा, काटेपूर्णा, बाणगंगा या सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 या सर्व नद्या पूर्णा नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, महाराष्ट्रामधील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे नदीखोरे खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठे नदीखोरे खालीलपैकी कोणता आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 भीमा नदी खोरे हे महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक 9 पाहूयात, जालना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जालना हे शहर कुंडलिका या नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक 10 पाहूयात, हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 आहे, हिरक महोत्सव हा 60 वर्षांनी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात, साने गुरुजी यांचं स्मारक खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? साने गुरुजी यांचं स्मारक खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, साने गुरुजी यांचं स्मारक मानगाव या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात, नायगाव मयूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? नायगाव मयूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नायगाव मयूर हे अभयारण्य बीड या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात, गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 गडचिरोली जिल्ह्यामधलं ते एक प्रमुख विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात, पानशेत हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पानशेत हा महाराष्ट्र राज्यामधला एक प्रमुख जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पानशेत पुणे जिल्हा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात, सालवर्डी हे महाराष्ट्रामधील गरम पाण्याचे झरे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? सालवर्डी हे महाराष्ट्रामधील गरम पाण्याचे झरे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, सालवर्डी हे गरम पाण्याचे झरे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहेत. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात, बालकांसाठी स्वतंत्र न्यायालय स्थापन करणारे देशामधलं पहिले राज्य खालीलपैकी कोणतं आहे? बालकांसाठी स्वतंत्र न्यायालय स्थापन करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात, बालक्रांतिकारक शिरीष कुमार यांचं स्मारक खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बालक्रांतिकारक शिरीष कुमार यांचं स्मारक खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक नंदुरबार जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात, बॉम्बे हाय हे खालीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडित आहे? बॉम्बे हाय हे खालीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडित आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हाय हे पेट्रोलियम या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. मराठवाड्यामधील वीज निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणतं आहे? मराठवाड्यामधील वीज निर्मिती केंद्र पुढीलपैकी कोणतं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक परळी या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. माझगाव डाक हे खालीलपैकी काय आहे? माझगाव डाक हे पुढीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, माझगाव डाक हे जहाज बांधणी केंद्र या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. कोकणामधल्या नद्या खालीलपैकी कोणत्या दिशेने वाहतात? कोकणामधल्या नद्या खालीलपैकी कोणत्या दिशेने वाहतात? तर विद्यार्थी मित्रांनो, कोकणामधल्या नद्या ऑप्शन क्रमांक पश्चिम दिशा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. खालीलपैकी कोणी स्वराज्य पार्टीची स्थापना केलेली आहे? खालीलपैकी कोणी स्वराज्य पार्टीची स्थापना ही केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य पार्टीची स्थापना ही मोतीलाल नेहरू या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंग चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली होती? महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंग चळवळ ही चळवळ कोणत्या वर्षी सुरू केलेली चळवळ आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 सन 1930 या वर्षी महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंग चळवळ ही सुरू केलेली चळवळ आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. कलम 280 हे खालीलपैकी कशा संबंधीचं कलम आहे? कलम 280 हे कशा संबंधीचं कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वित्त आयोग या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 25 भारतीय राज्यघटनेच्या कलम 75 नुसार मंत्रिमंडळ हे कोणाला जबाबदार असते? भारतीय राज्यघटनेच्या कलम 75 नुसार मंत्रिमंडळ कोणाला जबाबदार असते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 लोकसभेला जबाबदार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. भारतीय संविधानाप्रमाणे आणीबाणी किती प्रकारे अंमलात आणता येते? भारतीय संविधानाप्रमाणे आणीबाणी किती प्रकारे अंमलात आणता येते? तर विद्यार्थी मित्रांनो, आणीबाणी ही 3 प्रकारे अंमलात आणता येते. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वात प्रथम घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वात प्रथम घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, सन 1951 या वर्षी सर्वात प्रथम घटना दुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. भारतीय परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारतीय परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणास म्हणतात?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 पंडित जवाहरलाल नेहरू या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. एक गाव एक पाणवठा ही मोहीम खालीलपैकी कोणी सुरू केलेली आहे? एक गाव एक पाणवठा ही मोहीम खालीलपैकी कोणी सुरू केलेली मोहीम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 बाबा आढाव या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 30, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 6 प्रशासकीय विभाग या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. मानवी शरीरामध्ये एकूण वजनाच्या किती टक्के पाणी असते? मानवी शरीरामध्ये वजनाच्या एकूण किती टक्के पाणी असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 वजनाच्या एकूण 70% पाणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 32, हाडांचा अभ्यास करणारे शास्त्र खालीलपैकी कोणते शास्त्र असते? हाडांचा अभ्यास करणारे शास्त्र खालीलपैकी कोणते शास्त्र असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 ऑस्टिओलॉजी या शास्त्रामध्ये हाडांचा अभ्यास हा केला जातो. पुढचा प्रश्न, वनस्पती रात्रींच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू सोडतात? वनस्पती रात्रींच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू सोडतात? तर विद्यार्थी मित्रांनो, वनस्पती रात्रींच्या वेळी कार्बन डायऑक्साईड वायू हा सोडत असतात. पुढचा प्रश्न पाहूयात. ऑक्सिजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? ऑक्सिजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक जोसेफ प्रिस्टले यांनी ऑक्सिजन या वायूचा शोध हा लावलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रामध्ये प्रथम कमाल जमीन धारण कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात प्रथम कमाल जमीन धारण कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सन 1962चा कायदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रामध्ये ऊस संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? ऊस संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पाडेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ऊस संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न, बूस्टर हे थंड वारे खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहतात? बूस्टर हे थंड वारे खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहणारे वारे आहेत? बूस्टर. तर विद्यार्थी मित्रांनो, बूस्टर हे थंड वारे न्यूझीलंड या देशामधून वाहणारे ते थंड वारे आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. अति जास्त पर्जन्याचे प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? भारतामध्ये असं कोणतं एक राज्य आहे ज्या राज्यामध्ये पर्जन्य म्हणजेच पाऊस यांचं प्रमाण सर्वात जास्त आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मेघालय या राज्यामध्ये सर्वात जास्त पावसाचं प्रमाण आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. भारताचं मुख्य पीक खालीलपैकी कोणतं आहे? भारताचं मुख्य पीक खालीलपैकी कोणतं आहे? तर भारताचं मुख्य पीक तांदूळ या ठिकाणी हे भारताचं मुख्य पीक आहे. प्रश्न क्रमांक 40 पाहूयात. राजस्थानमधलं खेतरी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? राजस्थानमधलं खेतरी हे ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 तांबे उत्पादन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. इंडियन एअरलाइन्सचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? इंडियन एअरलाइन्सचं मुख्यालय कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इंडियन एअरलाइन्सचं मुख्यालय नवी दिल्ली शहर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी कोणत्या वर्षी केली होती? लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी कोणत्या वर्षी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, 1905मध्ये बंगालची फाळणी लॉर्ड कर्झनने ही केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. महात्मा गांधी यांनी दांडी यात्रेला प्रारंभ खालीलपैकी केव्हा केला होता? महात्मा गांधी यांनी दांडी यात्रेला प्रारंभ केव्हा केलेला आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 12 मार्च सन 1930 या दिवशी महात्मा गांधी यांनी दांडी यात्रेला प्रारंभ हा केलेला आहे. पुढचा प्रश्न, ट्रिब्यून हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं आहे? ट्रिब्यून हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं वर्तमानपत्र आहे? ट्रिब्यून. तर विद्यार्थी मित्रांनो, लाला लजपत राय यांचं ट्रिब्यून हे वर्तमानपत्र आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. सन 1909 मध्ये नाशिकचा कलेक्टर जॅक्सनचा वध खालीलपैकी कोणी केला होता? सन 1909 मध्ये नाशिकचा कलेक्टर जॅक्सनचा वध खालीलपैकी कोणी केला होता? तर जॅक्सनचा वध अनंत कान्हेरे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रेग्युलेटिंग हा कायदा 1773 या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. भारताच्या अणुशक्तीचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? भारताच्या अणुशक्तीचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? तर डॉक्टर होमी भाभा हे भारताच्या अणुशक्ती आयोगाचे ते संस्थापक आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणपती उत्सव यांची परंपरा कोणत्या वर्षापासून सुरू केली होती? लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव सार्वजनिकरित्या साजरा करण्याची परंपरा कोणत्या वर्षापासून सुरू केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 सन 1893 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. देशी भाषिक वर्तमानपत्रे कायदा सन 1878 मध्ये कोणत्या व्हाईसरॉयच्या कालावधीमध्ये संमत झाला होता? देशी भाषिक वर्तमानपत्रे कायदा सन 1878 कोणत्या व्हाईसरॉयच्या कालावधीमध्ये संमत झालेला कायदा आहे? तर लॉर्ड लिटन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 50 पाहूयात. सार्वजनिक सत्यधर्म हे महात्मा ज्योतिबा फुले यांचं एक पुस्तक आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या वर्षी प्रकाशित झाले होते? सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांचं एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे, तर ते कोणत्या वर्षी प्रकाशित झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, हे पुस्तक सन 1891 या वर्षी ते प्रकाशित झाले होते.
विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडचं जिल्हा न्यायालय भरतीसाठी लागणारे अतिसंभाव्य प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहेत, फक्त 99मध्ये आहे. त्यामध्ये आपण खूप जास्त क्वालिटी क्वेश्चन्स अवेलेबल केलेले आहेत. सर्वांनी 9922648129 या मोबाईल क्रमांकावर कॉल किंवा व्हॉट्सॲप करून तुम्ही ते पुस्तक घेऊ शकता.